तर नमस्कार मंडळी, मी गावी आहे आणि आज खूप ठिकाणी पाऊस पडलाय आणि इकडे पण आमच्या इकडे वातावरण बघा कसं आहे, सुंदर असं वातावरण आहे हे बघा. तर तुम्हाला आता मी गाव दाखवतो आज या वातावरणामध्ये. चला तर मग बघू, एक नंबर व्ह्यू दिसतंय, मी दाखवतो तुम्हाला. चल तिकडे वीज पण चमकते, एक नंबर. हे बघा व्ह्यू, सुंदर नजारा दिसतोय तुम्हाला, एक नंबर. तर इकडे आमची पूजा होती आज आणि सुंदर असं वातावरण. पताके लावले काल, ते आज पूर्ण आलते आणि कार्यक्रम आलाय थोडा, आज संध्याकाळी होईल. इकडनं नजारा दिसतोय, तर खूप छान नजारा दिसतोय हे बघा. हा दुसऱ्या साईडने दाखवतो मग गावी. आणि तिकडे जेवण चालू आहे आजचा. बघा नजारा इकडून.
तर हा माझा घर आहे. हा हा पाठवतो. तर हा आमचं गाव.
लागू नको.
अरे सिरियसली मस्त आहे.
तर आता वाजलेत 7:15, अजून गावाला उजेड आहे
करेक्ट 7:10 झाले.
आणि आज खूप जागी पाऊस पडलाय. हे बघा किती सुंदर आमच्या गावची विहीर.
मुंबई ठिकाणी जास्त पडलाय.
आणि वीज पण चमकते, आता चमकली जास्त.
जस्ट आता चमकली.
आता मी तुम्हाला गावची पूर्ण व्हिडिओ दाखवली. चांगला एकदम नजारा दिसतोय सुंदर. आणि हे बघा पाटी आमचा गाव आहे. पाटी ढग बघितलेत, ते ढग आज दाखवतो तुम्हाला पुढे. आणि हवा पण थंडगार लागले. बघतच आजचा संध्याकाळचा गाव आमचा कसा दिसतो तो बघितला तर असणारच. तर श्रवण आहे, हा माझा पार्टनर, व्हिडिओ पार्टनर आहे. कधी मी बाहेर गेलो का कॅमेरा त्याकडे देतो आणि समोर माझ्यात कॅमेरा असला का त्याच्याकडे देतो. एक नंबर
खूप भारी,
वीज खतरनाक चमकते.
खूप भारी.
ते बघा पाठी बघा माझ्या, मी जेव्हा फिरवतो कॅमेरा तेव्हा चमकते पाठी बघा आता.
आता चमकणार नाही, पण खतरनाक मला वाटतंय पाऊस जोरदार होणार आहे. आणि तिकडे पाना, झाडाची पाना कसले हलतेत जोरात. आणि आजचा खतरनाक सीन पूर्ण दिसतोय.
खूप खतरनाक होत,
आणि खूप जागी पाऊस पडला आणि मुंबईला तर वादळ आलाय.
खूप खतरनाक वेदर आहे.
आणि हे आपलं गाव पार्टी. आता लाईटी गेलेल्या, आता परत लाईटी आल्या.
हा,
चार्जिंग पण नव्हती फोनला. हे बघा, तर संध्याकाळचा गाव, आमचं गाव एक नंबर दिसतोय. आता तुम्हाला इकडनं एक दाखवतो. हे बघा, एक नंबर डोंगर, डोंगराच्या मध्ये आमचं गाव डोंगरोली. हे बघा, पूर्ण वादळ सुटलंय. हे बघा तिकडे वीज चमकते आणि पाना वगैरे उडतायत.
खतरनाक भाई, खतरनाक
हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण धुरला.
वेदर दादा.
मला वाटतं लाईट गेली. हाय, लाईट आहे. तर आम्ही मालावर आलो आमच्या बोरीचा माल बोलता त्याला, बोरीचा माल. तर खूप थंडगार हवा सुटले आणि पावसाचे थेंब गळतायत. मला वाटतं घरी जायला लागणार आहे. सुंदर असं नजारा दिसतं आपल्यासमोर. तर हे बघा, वादळ आलंय. हा, जोरात हवा येते आणि पाऊस पण येणार आहे. पिशव्या वगैरे उडते सर्वीकडे,
भाई अरे कसं हवा लागते
जोरात हवा आले.
काय
फोटो काढतो ना पटकन वीज जवळ आली अशी, म्हणून मी लगेच नको म्हणून.
भाजी हा ते असते, पण ते आता तापते कधी ते सांगू शकत नाही.